पश्चिम महाराष्ट्र काँग्रेसने आज आंदोलनाची मोठी घोषणा करताना पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या दुरावस्थेसंदर्भात आंदोलन उभा करणार असल्याचे जाहीर केले. राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे वाहतुकीला लागणारा वेळ तसेच मनमानी टोल वसुली यामुळे सामान्य नागरिकांना नाहक त्रास होत असून सरकारने यावर ठोस निर्णय घेण्यासाठी काँग्रेसकडून हे आंदोलन छेडण्यात येत असल्याचे आमदार सतेज पाटील यांनी जाहीर केले. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर गेल्या काही महिन्यापासून ट्रॅफिक जाम होत असल्याने अनेक प्रवाशांना, नागरिकांना तसेच माल वाहतूकदारांना मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागते. या राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे अनेक अपघाती झाले आहेत. त्यामुळे रस्त्यावरील मोठ्या प्रमाणात असणारे खड्डे तसेच रस्त्याची दुरावस्था पाहता या मार्गावरील टोल माफ व्हावा तसेच टोलमध्ये सवलत मिळावी अशी मागणी केली जावी असा ठराव काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांच्या ऑनलाईन झालेल्या मेळाव्यात करण्यात आला. कोल्हापूरसह पेठ, कराड, सातारा, खेड, शिवापूर येथील टोलनाक्यावर शनिवार 3 तारखेला हे आंदोलन होणार असून त्यासाठी काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केले आहे. या आंदोलनामध्ये काँग्रेस नेते सतेज पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आमदार विश्वजित कदम, काँग्रेस नेते संग्राम धोपटे यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेस अनेक नेते सहभागी होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
नमस्कार. पुणे कोल्हापूर नॅशनल हायवेचं काम गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. आत्ता तर सद्य परिस्थितीमध्ये प्रचंड त्रास हा प्रवाशांना त्या ठिकाणी होतो. एका बाजूला प्रचंड पाऊस, दुसऱ्या बाजूला सर्व्हिस रोडवर कुठेही खड्डे मुजवलेले नाहीत अशी परिस्थिती, काम टाईममध्ये त्या ठिकाणी होत नाही हे वास्तव आमच्यासमोर आलेलं आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रवाशांना दिलासा देण्यासाठी येणाऱ्या शनिवारी 3 तारखेला आम्ही 9 वाजता पुणे, सातारा, कराड आणि किनी या चारही टोल नाक्यावर काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शनिवारी 3 तारखेला सकाळी 9 वाजता काँग्रेसचे कार्यकर्ते तिथं जमा होतील. कुठलंही ट्रॅफिक थांबवलं जाणार नाही, परंतु टोल आम्ही का द्यायचा? ज्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही त्याचा भुर्दंड प्रवाशांनी का या ठिकाणी घ्यावा हा आमचा प्रश्न त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून काही मागण्या घेऊन आम्ही शनिवारी रस्त्यावर त्या ठिकाणी उतरणार आहोत. आपणही ताकदीनं यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती.